प्रथमतः वंदन भगवान श्रीकृष्णांना आणि थोड्याच वेळात या भव्य दिव्य व्यासपीठावर असलेले परम आदरणीय परमश्रद्धेय हरिभक्त परायण श्री चारूदत्त गोविंदस्वामी आफळे बुवा यांना, तसेच इथे या सोहळ्यासाठी उपस्थित तुम्हा सर्व भक्त रसिक मायबाप श्रोत्यांना. तेथे कर माझे जुळती. श्री चारूदत्त गोविंद आफळे हे फक्त नावच पुरेसं आहे असं मला वाटतं. नावाप्रमाणेच मोहक वाणी आणि सुंदर सुश्राव्य असं श्रीमद भागवत कथन सध्या छत्रपती संभाजीनगर येथे 17 जून ते 23 जून 2025 वार सोमवार, वेळ दुपारी 3 ते सायंकाळी 7, त्रिलोकसिंह जबिंदा लॉन येथे पार पडत आहे. आणि हे जवळ असावं तरी कशाच्या, तर गुरुकुल शाळेजवळ, जिथे ग्रहण करण्याची परमोच्च आत्मीयता अगदी प्रभात समयापासून ते सायंकाळपर्यंत. छत्रपती संभाजीनगर ही भूमी परमपवित्र तर आहेच आहे, तरीही याला दुग्ध शर्करा योग मिळाला तो आफळे बुवांमुळे. तसं मग यत्कश्चित आणि मी याच्यावर काय बोलणं, या विषयावर बोलणं म्हणजे सूर्यासमोर काजव्याने चमकणं. आफळे बुवांच्या महान पदस्पर्शाने पावन झालेले आपले हे मैदान खरोखरच पुण्यभूमी ती झाली असे म्हणावयास हरकत नाही. ज्यांचे वडील कैलासवासी गोविंद स्वामी रामचंद्र आफळे आणि इतर पूर्वज हेही कीर्तनकारच, त्या ठिकाणी फक्त फक्त आणि फक्त पावित्र्यच असू शकतं. या निमित्ताने सर्व भाविक एकत्रित येत आहेत आणि तन मन धनाने सर्वस्व अर्पण करून आपला भक्तिभावही अर्पण करतायत. पहिल्या दिवशी शोभायात्रा अगदी महिलांसाठी नऊवार आणि पुरुषांसाठी धोतरपान. असं वाटतं जणू परंपरेला या निमित्ताने का होईना जपणूक होणं या श्रीमद भागवत कथेचं आणि बुवांच्या पावन स्पर्शाचं उदाहरणच आहे. त्यांचा तो उत्साह जणू साक्षात श्रीकृष्ण भगवान रथात बसून साऱ्या गोकुळ नगरीला उत्साहात गोकुळ नगरीत फिरून आणतायत. त्यांची ती महत मोठी ख्याती असूनही त्यांची लीनता, आदरयुक्त भाव या साऱ्या गोष्टी मनाला मोहून टाकणाऱ्याच, अगदी त्यांच्या नावाप्रमाणेच. भगवा तिरंगा जिथे पूजला जातो, भगवा तिरंगा जिथे पूजला जातो तिथे आपसुकच भारत मातेच्या चरणी नतमस्तक व्हायला होतं.
आणि अशाच पुण्य भारतभूमीत श्री चारूदत्त आफळे बुवांच्या चरणी नतनत होण्यास शिर आपोआपच झुकल्या जाते. योगियाच्या खुणा योगिया जाणे या उक्तीप्रमाणे अनेक संत महंत दिग्गज योगी बुवांना सदिच्छा भेट देण्यासाठी आपसुकच मोहक भेट देतात. जणू हरिहर भेट. भक्ती संगीतमय वातावरण आणि फक्त फक्त आणि फक्त प्रसन्नता इतकेच काय या अनुपम्य सोहळ्याचे वर्णन. प्रत्येक समिती नेमून सक्रिय स्वरूप मिळून मिसळून या सोहळ्याचे साक्षीदार होणे, यात एकजुटता, एकसंधता, अजोडता आणि समर्पण भाव ही शब्दे समर्पक या सोहळ्यासाठी योग्य ठरतील असं मला वाटतं. हे सगळे आपण व्यक्त होतच आहोत. हा सुद्धा आफळे बुवांचा आशीर्वाद स्वरूपच. भाव आपसुकच जागृत होऊन लेखणी फक्त बोलकी होत आहे इतकंच. हे भाव जागृत करण्यासाठी वरदहस्त या थोर माऊलींचा. महान व्यक्तित्वाची एक ओळख, एक निशाणी अशी की सर्वसमावेशक, सक्रिय करणे अगदी सान थोरांपर्यंत. आणि या सोहळ्याच्या प्रथम दिवशी बालमंडळींनी अगदी साकारले ते गोकुळ नि पंढरपूर. आणि मग काय, भगवंताचा दृष्टिक्षेप, कृपादृष्टी बालगोपाळांवर. आपण सारे तर भाग्यवान आहोतच आहोत, पण या बालगोपालांना त्यांच्या सुरुवातीच्या क्षणापासूनच बुवांचा आशीर्वाद भेटला, हे त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप मोठी शिदोरी म्हणून भविष्यात याचा उपयोग त्यांना नक्कीच करता येणार आहे, यात शंकाच नाही. या निमित्ताने अनेकविध कार्यक्रम योजनांचे, भक्तिमय वातावरणाचे कौतुकही झालेच पाहिजे. यात विशेष असा उल्लेख करावासा वाटतो आदरणीय श्री प्रकाश भाऊ यांचे अनुभवाचे प्रकाशमय मार्गदर्शन, संकल्पना निखळ अशा श्रीनिवास दादा पाथरीकर यांची, तसेच श्री उमेशजी भालगावकर दादा आणि वहिनी यांची की ज्यांनी भिक्षावळ परिपूर्ण केली. कलाक्षेत्रातील श्री प्रकाश महाराज काळेकर यांनी अद्वितीय अनुपम्य असे व्यासपीठ आपल्या सर्वांना लाभयुक्त केले. त्यानंतर या सगळ्यांना साथ देणारे श्री श्रीपादजी टाकळकर काका यांनी संभाजीनगर काकाकरांसाठी इतकं अद्वितीय अविस्मरणीय सोहळ्याचे साक्षीदार आपणा सर्वांना ज्ञात करून दिले. आणि विशेष आभार की सुंदर सोहळ्यासाठी जागा उपलब्ध करून देणारे आदरणीय श्री त्रिलोकसिंह जबिंदा सर आणि खंबीरपणे पाठिंबा देणारे श्री विवेकजी देशपांडे सर ही आणि अशी असंख्य मंडळी या कार्यक्रमासाठी कष्ट घेत आहेत.
कार्यक्रमाचा लेखा विभाग चोखपणे सांभाळणारे श्री संतोषजी व्यवहारे आणि सौ त्रिफळे मॅडम नी असंख्य कार्यकर्त्यांची जे सर्वस्व झोकून तन मन धनाने ही सेवा करत आहेत. आता गुरुपौर्णिमा ही जवळ आलेली आहे. गुरूंचा पादस्पर्श आपल्या पावनभूमीला झालेलाच आहे. गुरूंची ख्यातीच अशी की गर्वाशिवाय बोलणे, हेतूशिवाय प्रेम करणे, अपेक्षाशिवाय काळजी घेणे आणि स्वार्थाशिवाय प्रार्थना करणे ही सर्व खऱ्या संतांची लक्षणे आहेत. भक्ती असायला श्रद्धा लागते, श्रद्धा असायला विश्वास, विश्वास असायला निष्ठा लागते, निष्ठा असायला प्रामाणिकपणा, प्रामाणिकपणा असायला संस्कार लागतात आणि प्रामाणिकपणा असायला संस्कार लागतात आणि संस्कार असायला दिशा, आणि दिशा दर्शवणारे फक्त आफळे बुवांसारखेच महंत असू शकतात. मी तर म्हणेन, अपेक्षा फक्त गुरूंपासूनच ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल तर गुरु तारतील, एकटे असाल तर सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील. असंच व्यक्तित्व बुवांचं. ज्ञान आणि साधना असं आपलं आणि बुवांचं नातं. गुरु शिष्य परंपरा तशी फार मोठी आहे, पण एकलव्याची गुरुनिष्ठा पाहिली की मन भरून येतं. अगदी तसंच काहीसं माझं पण. शाब्दिक सहभाग असला तरी आत्मभाव मात्र बुवांच्या चरणी अर्पण आहे. या निमित्ताने सुचलेल्या काही ओळी. त्रिलोकातून या कवितेत त्या ओळीत सगळ्यांची नावं घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्वांनी जरूर लक्ष देऊन ऐकावं. त्रिलोकातून वरदहस्त देण्या आगमन झाले बुवांचे. त्रिलोकातून वरदहस्त देण्या आगमन झाले बुवांचे. साक्ष देण्या या सोहळ्याची भक्तगण जमले सारे. परम आदरणीय परमश्रद्धेय हरिभक्त परायण यांची लाभे अमृतवाणी. परम आदरणीय परमश्रद्धेय हरिभक्त परायण यांची लाभे अमृतवाणी. श्रवण करण्या सज्ज झाले भक्त रसिक मंडळी. तिथी निघाली ज्येष्ठ कृष्ण षष्ठी ते ज्येष्ठ कृष्ण त्रयोदशी. तिथी निघाली ज्येष्ठ कृष्ण षष्ठी ते ज्येष्ठ कृष्ण त्रयोदशी. भक्तिरस ग्रहण करण्या गुरुकुलही असे शेजारी.